कृष्णा भास्कर कुलकर्णी जो अफजल खानासोबत स्वराज्यावर चाल करून आला होता, छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पहिली तलवार चालवली, तो जो होता कृष्णा भास्कर कुलकर्णी, त्याच्या विकासाची परिभाषा काय होती? आदिलशहाचं प्रस्थ दख्खनच्या राज्यात वाढवावं, त्याचा विकास व्हावा आणि आदिलशाही सल्तनत या ठिकाणी मजबूत व्हावी. हा जो वैचारिक वारसा आहे तोच या ठिकाणी गडकरीजी जपत आहे का? कारण आपल्या देशामध्ये मागच्या दहा वर्षात तानाशाही वृत्तीचा विकास झालेला आहे, आपल्या देशात पुंजीवादी वृत्तीचा विकास झालेला आहे. तर या वैचारिक वारसाला गडकरीजी जपत आहेत का, हे त्यांनी पहिले स्पष्ट करावं. कारण हा जो रक्तातला वारसा आहे तोच या ठिकाणी विकासाच्या नावाने आपल्या देशाच्या लोकांसमोर स्पष्ट होत असलेला आज दिसत आहे. आणि हिंदू मुस्लिम हा द्वेष फैलावला जातो, पण ब्राह्मण आणि मोगलांचा जो इतिहास होता मैत्रीचा, तो कधी सांगितला जात नाही. कारण जी कालची काँग्रेस होती ती आजची भाजपा आहे. आपण अजित पवारांचं उदाहरण घेतलं, आपण कित्येक असे नेते आहे जे काँग्रेस पक्षातून भाजपात गेले, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपाच्याच मोठ्या मोठ्या नेत्यांनी, खुद्द प्रधानमंत्री यांनी केलेले होते. तर विकास फक्त आणि फक्त पक्षाचा झाला, सामान्य जनतेचा विनाश झाला.